नमस्कार, मी लक्ष्मीकांत शिंदे, लोकमान्य न्यूजमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. विषय अतिशय गंभीर आहे, महत्त्वाचा आहे. इगतपुरी तालुक्यातील पुनर्वसित झालेल्या दरेवाडीतील हा प्रकार आणि दरेवाडीचे त्रस्त ग्रामस्थ येत्या नऊ ऑगस्टला आदिवासी दिनाच्या निमित्तानं भाम धरणामध्ये जलसमाधी घेण्याच्या निर्णयामध्ये आहे आणि यासाठी एल्गार कष्टकरी संघटनेतर्फे उपजिल्हाध्यक्ष गणपत गावंडा यांचा आक्रमक पवित्रा आपण बघणार आहोत. सध्या सुरू असलेल्या पावसामुळे आणि पुनर्वसित दरेवाडी येथील घरांमध्ये पाणी घुसले आहे. तात्पुरत्या स्वरूपात बाधित कुटुंबांना अन्य ठिकाणी स्थलांतर केले आहे. भाम धरणामुळे विस्थापित झालेल्या दरेवाडीचे पुनर्वसन नवीन जागेत गेल्या पाच वर्षापूर्वी करण्यात आले. मात्र या ठिकाणी कोणत्याही प्रकारच्या नागरी सुविधा करण्यात आलेल्या नाहीत आणि ग्रामस्थ गेल्या पाच वर्षापासून सतत पुनर्वसन विभाग व पाटबंधारे विभाग यांच्याकडे पाठपुरावा करत आहेत. या ठिकाणी मातीचा भराव करून कालवेला बांधकाम करावे, तसेच भिंत टाकावी, त्या ठिकाणी शाळा इमारती, सामाजिक सभागृह, अंगणवाडी इमारत व्हावी आदी मागण्या पाच वर्षापासून सतत करत आहेत. मात्र अद्यापही याकडे प्रशासनाने लक्ष दिले नाही. दरवर्षी पाऊस आला की या लोकांना येथून बळजबरीने हलवले जाते, एक रात्र कुठेतरी नेऊन ठेवले जाते. मात्र त्याच परिस्थितीचा या ग्रामस्थांना तोंड द्यावे लागत आहे. रोजचं मरण आणि मरण्यापेक्षा आम्ही जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्तानं नऊ ऑगस्ट क्रांती दिनाच्या दिवशी दरेवाडी येथील सर्व ग्रामस्थ जलसमाधी घेऊन आमचे जीवन संपवणार आहोत, असा इशारा एल्गार कष्टकरी संघटनेच्या वतीने उपजिल्हाध्यक्ष गणपत गावंडा आदी ग्रामस्थांनी दिला आहे. दरेवाडी येथील आदिवासी नागरिकांनी जलसमाधी घेण्याचा निर्णय घेतलेला आणि निर्णय सध्याची परिस्थिती पाहता अत्यंत योग्य आहे. या लोकांना संपवण्याचे प्रशासनाचे कारस्थान असून जलसमाधी घेऊन पुनर्वसन झालेल्या कुटुंबांकडे शासनाचे दुर्लक्ष आहे. एल्गार कष्टकरी संघटनेतर्फे आम्ही शासनाचा निषेध करतो, अशी प्रति प्रतिक्रिया संस्थापक अध्यक्ष भगवानजी मदे यांनी दिली आहे. अशा गंभीर परिस्थितीमध्ये प्रशासनाने वेळीच या महत्त्वाच्या गोष्टीकडे लक्ष देऊन यावर लवकरात लवकर तोडगा काढावा, अशी इगतपुरी तालुक्यातील सर्व ग्रामस्थांची आणि नागरिकांची मागणी मागणी आहे. धन्यवाद.